NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहणारे हसमुख व्यक्तिमत्व सर सय्यद अहमद एज्युकेशन सोसायटी shahada चे अध्यक्ष आणि निशात अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक, बज़्मे नौ लायब्ररीचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक लियाकत अली सय्यद यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिव व संचालक मंडळ, प्राचार्य व सर्व staff, sir Syed Ahmad Khan education society Shahada, तसेच मुख्याध्यापक व स्टाफ, उर्दू खाजगी प्राथमिक शाळा shahada. महिला कर्मचारीचा ग्रामविस्तार अधिकाऱ्याला चोप, व्हिडिओ व्हायरल. तोरणमाळमध्ये हरियाली ट्रस्टकडून गरजूंना संसार उपयोगी साहित्य वाटप. धुळे येथे होणार 9 डिसेंबरला ईव्हीएम विरोधात मशाल मोर्चा. आता सविस्तर बातम्या. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथे एका ग्रामविस्तार अधिकाऱ्याच्या अयोग्य वर्तनाला उत्तर म्हणून महिला कर्मचारीने त्याला चोप दिल्याची घटना समोर आली आहे. या अधिकाऱ्याने सातत्याने विनयभंग केल्याच्या आणि अनुचित मागण्या केल्याचा आरोप महिलेने केला आहे. तक्रारीकडे दुर्लक्ष होत असल्याने महिलेने थेट कार्यालयात जाऊन अधिकाऱ्याला जाब विचारला व तोंडाला काळे फासले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून स्थानिक स्तरावर चर्चा रंगली आहे. महिलेने शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची मदत घेत ही कारवाई केल्याचे समजते. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. Bureau report, Shindkheda. Shahada तालुक्यातील लोणखेडा येथील उद्योजक आणि पर्यावरणप्रेमी हैदर अली नुरानी यांचे पुत्र नूह नुरानी यांच्या वाढदिवसानिमित्त हरियाली ट्रस्टतर्फे तोरणमाळ येथील गरजूंना संसार उपयोगी भांडी, ब्लँकेट आणि फराळाचे वाटप करण्यात आले. गेल्या 24 वर्षांपासून नुरानी कुटुंबीय हा उपक्रम सातत्याने राबवत असून यावेळी shahada शहरातील प्रतिष्ठित नेते, उद्योजक आणि मित्रपरिवार कार्यक्रमाला उपस्थित होते. आदिवासी बांधवांसाठी खास भोजन व्यवस्थाही करण्यात आली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे यांनी केले. नुरानी परिवाराचा हा अनोखा वाढदिवस साजरा पाहून उपस्थितांनी समाधान व्यक्त केले.
सुमारे 23 वर्षापासून तोरणमाळ येथे हरियाली ट्रस्टमार्फत आणि नुरानी परिवारामार्फत या आदिवासी आणि दुर्गम भागात माझ्या वाढदिवसानिमित्त आणि दिवाळीनिमित्त आमचा परिवार, नुरानी परिवार आणि माझे मित्रमंडळी सर्व आम्ही या आदिवासी बंधूंमध्ये दिवाळी साजरी करतो. दरवर्षी आम्ही जवळपास हे खालच्या पाड्याच्या लोकांना बोलवून आम्ही त्यांना जे गरजू लोक आहेत त्यांना ब्लँकेट, भांडी, साड्या, टावेल आणि लहान मुलांना आम्ही फराळाचं वाटप करत असतो. हे कंटिन्युअस हे 23 वर्ष झाले आहेत आणि आता पुढेही हे सुरू ठेवणार आहे आम्ही. आणि हे जवळपास हे आम्ही 2000 लोकांना आम्ही या दिवशी जेवणसुद्धा देतो. सर्व पाड्याचे लोक इथं येतात आणि अतिउत्साहात सर्व जेवण करतात आणि सर्व जे गरजू असतात त्यांना ब्लँकेट वगैरे सर्व आम्ही आमच्या परिवारामार्फत, सर्व मित्रमंडळीमार्फत आम्ही वाटप करतो आणि हा दिवस जो आहे आम्ही अतिउत्साहात साजरा करतो. सर्व मित्रमंडळी येतात, सर्व माझे पत्रकार बंधू येतात आणि सर्वांनी मिळून हा दिवस जो साजरा केलेला आहे. हे दरवर्षी मी हे सर्वांना विनंती करतो की याचप्रमाणे सर्वांनी येऊन आमचा उत्साह अजून दुगणित करावा, मी अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, NDT news. EVM गैरव्यवहाराच्या आरोपांवरून दिनांक 9 डिसेंबरला धुळ्यात निवडणूक आयोगाविरोधात भव्य मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात येणार आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत जनतेला मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
ते हा जो सामूहिक असंतोष पसरलेला आहे, काय याचं कुठेतरी प्रत्यक्ष जनतेपुढे जाणं हे आवश्यक आहे. आणि जसं आम्ही मतं मागायला गेलो काय तसं आम्हाला लोक विचारतात की आमची मतं गेली कुठे? तर खरं आम्हालाही तो प्रश्न आहे, माझी मतं गेली कुठे? त्यांचा आणि माझा प्रश्न सारखा असल्यामुळे आम्ही हा मोर्चा काढण्याचा निर्णय केलेला आहे. 7 दिवस आम्ही जागृती करणार आहोत मतदारांमध्ये आणि मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही काय भाडोत्री माणसं आणणार नाही.
हे महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या. आलं लक्षात? काय सोमवारी संध्याकाळी 6 वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघून महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ येऊन आम्ही त्या EVMची होळी करणार आहोत. असाच त्या होळी करायचे EVM जे आहेत ते बाजारातून आम्ही विकत आणलेले आहेत आहे ते.
Bureau report, NDT news.